Chandur Railway तालुक्यातील सोनोरा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शारदीय नवरात्रोत्सवामध्ये शारदा देवीची स्थापना करण्यात आली होती. नवनिर्माण शारदा मंडळाच्या महिलांनी दहा दिवस शारदा मातेची पूजा अर्चना केली. गावामध्ये दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसाला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी गावातील हजारोंच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंडळाचे अनेक कार्यकर्ते यांनी दहा दिवस परिश्रम घेऊन शारदा मातेला निरोप म्हणून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असता सोनोरा येथील तेलीपुरा येथून शारदा मातेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिलांनी मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला व शारदा मातेला संगीतमय वाद्य व फटाक्यांच्या गजरात सत्तावीस ऑक्टोबर रोजी तीर्थक्षेत्र भिलटेक येथील खोलाड नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. त्यावेळी अशोक हटवार, प्रमोद भस्मे, निलेश गिरटकार, कैलाश मोरकार, अमर हटवार, राहुल भस्मे, विकी गिरटकार, सौरभ भस्मे, सचिन शेलोकार, सुभाष भस्मे, शुभम ठोंबरे, स्वप्नील भस्मे, नंदकिशोर ठोंबरे, वैभव हटवार, निलेश मोरकार, जितेंद्र ठोंबरे, दिनेश शेलोकार, शीतल गिरटकार, रुपाली भस्मे, ऋषाली हटवार, वैशाली हटवार, पायल भस्मे व आदी गावकरी मंडळी उपस्थित होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.